नमस्कार सर्व द्राक्ष शेतकरी बांधवांनो, मी आर आर grapes कन्सल्टन्सी द्राक्ष सल्लागार राजकुमार बाबासो ढवळे बोलतोय. मला थोडंसं द्राक्ष या शेतीविषयी आपल्याला सांगायचं आहे. का तर गेले दोन हजार एकोणीसपासून आपला जो द्राक्ष शेतकरी आहे हा द्राक्षाकडं थोडंसं निगेटिव्ह थिंकिंगनं बघत आहे आणि द्राक्ष म्हणलं की थोडंसं नकारात्मक विचार शेतकऱ्याच्या डोक्यात येतात. तर मला सांगायचं झालं तर असं सांगायचं आहे की आपण दुष्काळी भागात आहे आणि दुष्काळी भागात कमी पाण्यावर येणारं पीक दुसरं कुठलंच नाही. द्राक्ष पीक हेच कमी पाण्यात येणारं पीक आहे आणि आम्ही द्राक्ष शेती वाचवा या विषयावर दोन हजार एकोणीसपासून प्रत्येक शेतकऱ्यासोबत काम करतोय आणि शेतकऱ्यांना दाखवून देतोय. जे शेतकरी द्राक्ष बाग काढायला चाललेत त्यांना आम्ही सांगतो तुम्ही द्राक्ष बाग काढू नका. तर त्यांना आम्ही दाखवून सुद्धा दिलेलं आहे की आज ज्या मी प्लॉटमध्ये आहे हा प्लॉट कंगनोळीमध्ये आशिष पथाडे यांचा आहे. तर ह्यांनी सुद्धा द्राक्ष बाग काढायचं त्यांच्या डोक्यामध्ये होतं, त्यांना म्हटलं काढू नका. आणि ज्यावेळी त्यांना आम्ही गाईडलाईन्स चालू केलं, त्यांना सांगितलं बाबा अशा पद्धतीने करा. आज खरोखरच सांगायचं झालं तर ह्या प्लॉटमध्ये कमीत कमी एकरी सोळा सतरा लाखाचं उत्पन्न निघेल. आता त्यांचा एक प्लॉट गेलेला आहे, हा प्लॉट दोनशे ऐंशी रुपयांनी गेला आहे, मालही चांगल्या पद्धतीने निघालं आहे. तर जे काय आपले द्राक्ष शेतकरी बांधव आहेत त्यांना मला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही ज्यावेळी द्राक्षबाग करत असता त्यावेळी तुम्ही जसं एखादा हातावरती फोड उठलेला असतो आणि त्याला आपण जपतो त्या पद्धतीने तुम्ही द्राक्षबागेला जपा. आणि जपत असताना थोडंसं आपल्या द्राक्षबागेला काय लागणार आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, त्यानंतर परत कीटकनाशक व्यवस्थापन असेल, फंगीसाईड व्यवस्थापन असेल, त्याचा व्यवस्थित वापर करा, खर्चात बचत करा. आणि जी काही तुम्ही वापर करत असताना किंवा जे काय अंग मेहनत असेल, निगा असेल, थिनिंग असेल, गडसंख्या असेल, या सगळ्या गोष्टीवर तुम्ही काम केला आणि चांगल्या प्रतीची जर द्राक्ष तुम्ही पिकवली तर द्राक्ष शेती खरोखर शंभर टक्के परवडते. आम्ही एकंदरीत सर्व शेतकऱ्यांना काय सांगत असतो, तुम्ही एकरी तीन लाख रुपये खर्च करा, तुम्हाला सहा लाख रुपये द्राक्ष मिळतात आणि एफडी कुठल्याच पिकामध्ये होत नसते. तर ज्यावेळी आपण एकरी तीन लाख रुपये खर्च करतो, सर्वसाधारण एकरी एक चार हजार पेटी माल निघालं आणि दीडशे रुपये जरी द्राक्ष गेली तर एकरी सहा लाख रुपये होतात आणि तीन लाख रुपये खर्चाला गेले तर तीन लाख रुपये शिल्लक राहत असतात. तर आपल्या लोकांचं काय झालंय, दोन हजार एकोणीसच्या अगोदर आपले एकरी बारा लाख, चौदा लाख, पंधरा लाख असे पैसे व्हायचे आणि त्यामुळं आपल्याला वाटायचं की एकरी आपल्याला पैसे भरपूर शिल्लक राहत होते. आणि तो रेशो आता थोडासा रेट ॲव्हरेज आणि निसर्ग ह्यामुळे कमी झाला आहे. पण आजपासून इथून पुढे तीन वर्ष आपल्या द्राक्षाला दिवस चांगले राहतील. आणि तसं विचार केला तर आत्ता द्राक्षाचे दर साठ रुपयेपासून पंच्याहत्तर ऐंशी रुपयेपर्यंत आहेत. आणि अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही द्राक्षाकडे लक्ष दिलं, तुमचे द्राक्ष चांगल्या क्वालिटी बनवली तर सरासरी सत्तर पंच्याहत्तर रुपये द्राक्ष जायला काहीच अडचण नाही आणि एकरी सोळा टन द्राक्ष निघायला काहीच अडचण नाही. ज्यावेळी सोळा टन द्राक्ष निघतील आणि त्यावेळी जर आपले द्राक्षे सर्वसाधारण पंच्याहत्तर रुपये किलो गेले तर एकरी बारा लाख रुपये होतात.
जाऊ द्या, आपल्याला सहा लाखावर समाधान मानायचं आहे. तर प्रत्येक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की कुणीही द्राक्ष बाग काढू नका आणि द्राक्ष बाग न काढता थोडंसं आपण त्या द्राक्षाकडं एक चांगल्या पद्धतीने लक्ष द्या, चांगली अंगमेहनत ठेवा, लक्ष चांगलं द्या, चांगल्या पद्धतीने नियोजन करा, तर तुम्हाला द्राक्षासारखं कुठलंच पीक पैसे देणार पीक नाही आणि पैसे मिळणारही नाहीत. तुम्ही थोडंसं व्हेजिटेबलमध्ये गेला तर रेटमध्ये फार तफावत असते. काही वेळा पैसे होतात, काही वेळा पैसे होत नाहीत. पण नैसर्गिक आपत्ती वगळता आपल्याला द्राक्षाचे पैसे चांगले होतात. तर कृपया करून मला आपले जे काही द्राक्ष बांधव आहेत त्यांना सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे की कुणीही द्राक्षाविषयी नकारात्मक विचार मनात आणू नका, चांगली शेती करा. तुम्हाला द्राक्ष शेतीच हे पैसे देऊ शकते. आणि नवीन नवीन मार्केटमध्ये व्हरायटी आलेले आहेत, त्याकडेही वळा तुम्ही. आज तुम्ही मार्केटमध्ये जे काही चांगले शेतकरी शेती करतात त्यांचा अनुभव घ्या, त्यांचे पैसे कसे होतात, त्यांनी काय करतात. फक्त तुम्हाला द्राक्ष पिकवायचे झाले तर पैसे खर्च करावे लागतात. अशा वेळी पैसे खर्च केले तर तुम्हाला चांगले उत्पन्न मिळते. पुन्हा एकदा मी सर्वांना सांगतो की द्राक्ष शेती याविषयी तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा आणि तुम्हाला खरोखरच भविष्यात द्राक्षाकडून पैसे चांगले मिळतील, तुमची परिस्थिती सुधारल, आपला देश सुधारल आणि खरोखरच पुन्हा एकदा द्राक्षाला दिवस चांगले येणार आहेत हे मी तुम्हाला सर्वांना सांगतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय शेतकरी, जय महाराष्ट्र.